मांजरीत भगवान महावीर यांची जयंती विविध कार्यक्रमांनी साजरी. मांजरी परिसरात जैन धर्माचे चोवीसावे तीर्थंकर भगवान महावीर यांची जयंती विविध कार्यक्रमांनी साजरी करण्यात आली. मांजरी येथे भगवान महावीर जन्मसोहळा भक्तिपूर्ण वातावरणात पार पडला. जैन बांधवांनी सकाळपासून या कार्यक्रमाची तयारी केली होती. घरासमोर सडा रांगोळीनं मिरवणूक मार्ग सुशोभित करण्यात आला होता. वाद्यांच्या गजरात भगवान महावीर यांच्या प्रतिमेसह पालखी सोहळ्यास सुरुवात करण्यात आली. गावातील प्रमुख रस्त्यावरून पारंपरिक वाद्याच्या गजरात भगवान महावीर की जय, जैन धर्म की जय अशा घोषणा देत पालखीसह मिरवणूक काढण्यात आली. ठिकठिकाणी पालखीचं पाणी घालून व ओवाळणी करून स्वागत करण्यात आलं. महिला वर्गानं वाद्यांच्या गजरात कृष्णा नदीवरून कलश भरून आणला. जैन मंदिर येथे मिरवणुकीची सांगता करण्यात आली. भगवान महावीर यांचा जन्मसोहळा पार पडला. विधिवत पूजा, सवाल, भजन आदी कार्यक्रम पार पडले. दुपारी भाविकांसाठी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं. याचा असंख्य श्रावक श्राविकांनी लाभ घेतला. यावेळी श्रावक श्राविका व जैन बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. अलका रोडे, मांजरी.